नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी गॅसवर कढई ठेवली आणि इथं घेतल्यात वाटीच्या मापाने शेंगदाणे. आपण 2 वाट्या शेंगदाणे घेणार आहे. बघा, ह्या 2 वाट्या शेंगदाणे अगदी परफेक्ट माप आहे. आता आपल्याला काय बनवायचं आहे तुम्हालाही प्रश्न पडला असेल, काय बनवणार आहे याचं. मग चला आता पाहूया. शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे मैत्रिणी, आणि खूप खूप म्हणतात ना पौष्टिक असा हा पदार्थ आहे. पौष्टिक म्हणजे आपल्या शरीरात रक्तवाढी, रक्त वाढणाऱ्याने अजून बरेच काय विटॅमिन भेटणार ह्या पदार्थामुळे. बघा, असा हा पदार्थ आहे, एवढा सुंदर आहे ना, एवढा साधा सोपा आहे ना, खूप साधा सोपा. आणि तुम्हाला जर अजूनही काही घालायचं असलं ड्रायफ्रूट वगैरे तर ते सुद्धा घालू शकता याच्यात, ह्या वस्तूत. असे छानपैकी बघा खरपूस अगदी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आता आपण काढून घेऊया आणि थंड करून त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. जेवढी निघन तेवढीच काढा, साल राहिली तरी खूप साल ही खूप चांगली असती. इथं घेतले 1 वाटी हावरी तीळ, सफेद तीळ, हे बघा, हे बी अगदी खरपूसपणे आपण याला भाजून घेऊया. अगदी खूप एकदम असा खमंग वास सुटला पाहिजे, ते तडतड वाजले पाहिजे, म्हणजे अगदी छान फुगतात ते तीळ. हे तीळसुद्धा शरीराला खूप चांगले आहेत. म्हणजे आता जेवढे घेईन पदार्थ तेवढेही शरीरासाठी खूप पौष्टिक, हेल्दी असे आहेत बघा. आता आपलं ते भाजून झालेलं आहे, पुन्हा कढई गॅसवर ठेवली आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे, इथं तूप टाकून घ्यायचं आहे बघा आपल्याला आता मस्तपैकी. हे टाकले गावरान तूप, गाईचं तूप. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता तुमच्या अंदाजाने, मला जेवढं लागतं तेवढं मी टाकते. अगदी म्हणतात ना मोठ्या लहानांसहित हे खाल्लं तरी खूप चांगलं आहे शरीराला आपल्या, खूप काही देऊन जातं शरीराला. इथं 1 वाटीच रवा घेतला आहे, म्हणजे मापं बी बघा अगदी परफेक्ट आहेत. बारीक रवा आहे, तुम्हाला वाटलं जाडा तर जाडा बी घेऊ शकता, माझ्याकडं बारीक रवा होता तो मी घेतला आहे. रवा अगदी छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे बघा मस्तपैकी.
अगदी आपण सगळ्या वस्तू अगदी मस्त खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. आता याचं पुढं काय करायचं तेही दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि खूप सोपी रेसिपी अशी तुम्ही करीत जा, तुमच्या लहान मुलांना खाऊ घालत जा, खूप चांगले आहे बघा पोरांसाठी. आणि म्हणतात ना, असं कधीतरी बनवावं आणि आपल्या पोरांना खायला द्यावा की पोरांचं रक्त वगैरे असं वाढतं याने. आणि खरंच ही रेसिपी रक्तवाढीसाठी खास आहे खरं. आता आपण जर म्हणलं आपलं रक्त वाढत नाही, मग आपण काय खातो? गूळ, शेंगदाणे रोज थोडे थोडे, यांनी रक्त वाढतं. मग आपण ह्या वस्तूमध्ये त्याचा वापर करणार आहे. हे बघा, रवा अगदी छान भाजत आलाय, मस्त कलर आलाय त्याला, अगदी खरपूस भाजून निघालाय बघा. अगदी म्हणतात ना, कलर येस तोपर्यंत रवा भाजायचा, कच्चापणा पूर्ण त्याचा दूर करायचा. मैत्रिणींनो, इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनी करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. आणि आजची व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली इथपर्यंत पाहिली असेल तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे. संपूर्ण आपल्या ह्या वस्तू भाजून झाल्या, शेंगदाण्याची सालवी काढून झाली, काही झाली काही नाही निघाली, पण जेवढी निघाली तेवढी मी काढली. चला आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ही प्रत्येक वस्तू एकदम बारीक वाटायची आपल्याला, असं नाही की एकदा वाटली की परत नाही वाटायची, परतसुद्धा वाटून घ्यायची बरं का संपूर्ण वस्तू. ती बी जेवढी बारीक होईन तेवढी वाटायची. चला आता इथं आपला रवा शक्यतो मी वाटणार नाही आहे, रवा नंतर वाटणार आहे, त्याच्यात आपण पूर्ण रवा मिक्स करून देऊया. हे बघा, आता इथं घेतलेत हावरी तीळ. हावरी तीळ बी अगदी छान पद्धतीने मस्त आपल्याला वाटून घ्यायच्यात. आणि शेंगदाणे बी आपले तुपट तेलकटच असतात, हावरी तीळ बी तेलकट असतं.
त्याच्यामुळं तूप बी आहे ना तुमच्या अंदाजेने घालू शकता तुम्ही. आता हे संपूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे. इथं मी पाव किलोला नाही सॉरी, हे बघा पावशेराला थोडासा कमी गूळ आहे तेवढा मी टाकून घेणार आहे याच्यात पूर्ण. अगदी परफेक्ट, जास्त गोड बी नाही आणि काहीच नाही, अगदी अंदाज एकदम म्हणतात ना अगदी मापात होणार गोडसुद्धा. आता हे गूळ टाकून तुम्हालाही प्रश्न पडला असेल काय बनवणार आहे, तरी तुमच्या आला असेल ध्यानात की मी काय बनवणार आहे. संपूर्ण गूळ आपण टाकून घेतलेला आहे. आता याच्यात टाकणार आहे मी विलायची पावडर. अगदी खमंग असा वास येतो विलायची पावडरने मस्तपैकी. हे बघा ही टाकून घ्यायची आणि संपूर्ण ते आपल्याला मिक्स करायचे. तुम्ही अशा पद्धतीने कधी केले का नसन केले मला माहीत आहे. ही पद्धत तर तुम्ही नक्कीच नसन केली, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशी पद्धत तुम्ही नक्की करून पहा की तुम्हाला कसे वाटतात आणि खायला बी कसे वाटतात. अहो तोंडात टाकलं तर विरघळणार अशी ही रेसिपी आहे, एवढी सुंदर होती ना. चला आता आपण पुन्हा वाटून घेऊया. अगदी बारीक वाटायचे बघा, अगदी मेणागत. हे बघा संपूर्ण आपलं हे वाटून झालेलं आहे, अगदी छान मस्त पद्धतीने वाटलेलं आहे, एकदम बारीक, एकदम माहीम, तोंडात घातल्या घातल्या विरघळणार एवढा सुंदर. चला आता आपण याचे आहे ना बघूया कसं झालंय. अगदी छान झालेत. याचे बनवायचेत आपल्याला लाडू. हे लाडू बघा एकदम पौष्टिक हेल्दी असे हे लाडू आहे, अगदी मुलांसाठी खूप छान. अगदी म्हणतात ना गूळ वगैरे घालून. आणि खरं सांगू का, हे असं पौष्टिक बनवायचं म्हणलं की गुळाचंच जास्त महत्त्व असतं आणि गूळ हा शरीराला खूप चांगला असतो. गूळ, शेंगदाणे, हावरी तीळ खूप म्हणजे खूप चांगले. असे छान छोटे छोटे आपल्याला संपूर्ण लाडू बनवून घ्यायचे आहेत बघा मस्तपैकी. अहो माझ्या मुलांनी तर नातवांनी करायला सुरुवात आणि ताटात मांडायला सुरुवात तर त्यांनी त्यावेळेसच खाल्ले, त्यांना एवढे आवडले, खूपच छान. आणि तुम्हीही अशा पद्धतीने लाडू करा आणि केल्यात का नाही अशा पद्धतीने मला सांगा. मला नाही वाटत तुम्ही केले असतील अशा पद्धतीने, कारण की मी जी जी वस्तू घेतल्यात तशा वस्तू घेऊन तुम्ही तर नसनच केल्या, पण नक्की करा बघा असे. आणि खूप झटपट होता तो, खूप सोपी रेसिपी ही.
गूळ, तीळ, शेंगदाणे याचे लाडू. अगदी रवा बी त्याच्यात खूप छान बारीक झालेला आहे बघा. मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला आजचे हे लाडू? वाटतात ना छान? मी काही ड्रायफ्रूट लावलेले नाही आहे. तुम्हाला टाकायचे तर तुम्ही टाकू शकता, कारण की माझ्याकडे नव्हते. मी आपले साधे सोप्या पद्धतीने तुम्हाला लाडू करून दाखवलेत. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला? चला मग उद्या भेटूया. बाय.